नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बरेचदा लहान मुलं मेथीची भाजी खात नाही, त्याच्यामुळे मेथीचे cutlet, मेथीचे पराठे बनवले तर त्यानिमित्ताने का होईना ते मेथीची भाजी खातील, म्हणून आज मी बनवत आहे मेथीचे cutlet. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतली. मेथी अडीचशे ग्रॅम आहे, बेसन शंभर ग्रॅम, पोहे पन्नास ग्रॅम, एक बारीक चिरलेला कांदा, तीन चार हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, अर्धी वाटी कोथिंबीर, टेस्टसाठी मीठ घेतलं, दोन चमचे तीळ, दोन चमचे धने, एक चमचा सोप, एक चमचा जिरे, एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतली. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पोहे भिजवून घेऊया. पोहे छान एक दोन पाण्याने भिजवून घ्यायचे. हे आता आपण बाजूला ठेवून देऊया. पोहे भिजवून झालेले आहे आणि आता आपण मसाला तयार करूया. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, मिरची, अद्रक टाकून घेऊया. आता आपण यामध्येच सोप टाकणार, धने टाकणार, जिरे टाकणार. हे बारीक झालेलं आहे, जाडसरच बारीक केलं आणि आता आपण यामध्येच पोहे बारीक करणार आहोत. बघा, असं जाडसरच पोहे काढायचं आहे वाटण. चला आता आपण मेथी कापून घेऊया.
मेथी कापून झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. प्रथम कांदा टाकला, पोहे सारण टाकलं, तीळ टाकले, कोथिंबीर टाकली, तिखट टाकलं, हळद टाकली, टेस्टसाठी मीठ टाकलं आणि आता आपण बेसन टाकणार. बेसन आधी अर्ध टाकणार. मी इथे मेथी जास्त घेतलेली आहे आणि बेसन कमी घेतलेलं आहे. जास्त बेसन जर टाकलं तर ते बेसनाळूच लागतील. छान एकजीव करून घ्यायचं सगळं साहित्य. इथे मेथीत पाणी असल्यामुळे पाण्याची गरज नाही पडणार, पण लागलं तर थोडंसं टाकू शकता. इथे मी थोडा पाण्याचा वापर करणार आहे. इथे मी दोन तीन चमचे पाण्याचा उपयोग केलेला आहे.
ते थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि हा आपला गोळा कटलेटचा बनवून तयार झालेला आहे. चला आता आपण cutlet करायला सुरुवात करूया. थोडासा लिंबा एवढा मोठा लिंबा एवढा गोळा घ्यायचा, गोल करायचं, त्याला असा हातावरच थोडंसं बोटाने प्रेस करायचं. cutlet हे बनवून तयार झालेले आहेत, ते आता आपण तळून घेऊया. मी गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे. cutlet हे मीडियम फ्लेमवरच तळायचे, जास्त सिम केलं तर तेलकट होतील. पण आता हे उलटून घेऊया आणि या प्रमाणामध्ये दहा ते बारा cutlet तयार होतात. cutlet हे तळून झालेले आहेत आणि आता आपण ते काढून घेऊया. आज मी मेथीचे cutlet ही रेसिपी तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका.